होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ बनते हैं विकास.
नमस्कार मित्रांनो, थोरांचे जीवन परिचय एक शैक्षणिक उपक्रम दर बुधवारी. या उपक्रमात मी नरेंद्र अमोल पाटील, इयत्ता पाचवी ची प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव. या उपक्रमात मी तुम्हाला अहिल्याबाई होळकर यांचा थोरांचा जीवन परिचय सादर करून दाखवत आहे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 1725. अहिल्याबाई होळकर यांचा मृत्यू इसवी सन 1795. नाव पुण्यश्लोक अहिल्याबाई खंडेराव होळकर यांचा कितीवंत. महाराष्ट्राच्या इतिहासात ज्या शौर्यवान स्त्रिया होऊन गेल्या त्यामध्ये अहिल्याबाई यांचे नाव अग्रस्थानी आहे. मानकोजी शिंदे. अहिल्याबाई धनगर जातीच्या कुटुंबात जन्म घेतलेला अहिल्याबाई लहानपणापासून देवांवर धाडसी वृत्तीच्या होत्या. खंडेरावांशी अवघ्या 8व्या वर्षी लग्न झाले. नंतर त्याचे विवाह चतुर स्वाभिमानी विचार प्रणालीने सासर मंडळी जाऊन अहिल्याबाई प्रभावी ठरल्या व स्वतः खंडेरावांचा त्यांच्यावर प्रभाव होता म्हणून गुणस्मरण अहिल्याबाई फौजेसोबत जाऊ लागल्या. सेनागणातील त्या डावपेच लवकरच शिकल्या. पुढे एका लढाईत खंडेरावांचा दुर्दैवी अंत झाला व मल्हारराव खरेले व पुढे सासराच्या विनवणीने अहिल्याबाई राज्याची सूत्रे हाती घ्यायला तयार झाल्या व मल्हारराव व अहिल्याबाई यांचे पुत्र मालेराव यांचा वेगवेगळ्या घराण्यात अंत झाला. पण अहिल्याबाई डगमगल्या नाही. पदरी असलेल्या घरभेदी सरदारांचा बिमोड करत अहिल्याबाई यांच्या शौर्याची गाथा मराठी माणसांच्या मनामनात कायमचा ठसा उमटवून आहेत. धन्यवाद.